लातूरमध्ये गुन्ह्याच्या उत्कृष्ट तपासासाठी पोलीस अधिकाऱ्यांचा सत्कार. लातूर जिल्ह्यातील वाढवणा पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका अज्ञात महिलेचा मृतदेह सुटकेसमध्ये सापडला होता. या गुन्ह्यात कोणताही स्पष्ट पुरावा नसतानाही पोलिसांनी उत्कृष्ट तपास करून आरोपींना अटक केली. या गुन्ह्याचा तपास करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी AI चा वापर करून मयत महिलेचे छायाचित्र तयार केले. हे छायाचित्र जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना पाठवण्यात आले. तांत्रिक पद्धतीने तपास करत महिलेची ओळख पटवण्यात आली आणि आरोपींना अटक करण्यात आली. या उत्कृष्ट तपासासाठी नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी 25,000 रुपयाचे बक्षीस जाहीर केले. तसेच विशेष कामगिरी करणाऱ्या पोलिसांचाही सत्कार करण्यात आला. सत्कार करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांमध्ये उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक राजकुमार पुजारी, वाढवणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक सुनील गायकवाड, स्थानिक गुन्हे शाखेचे सुधाकर बावकर भुजबळ, BL Devkar, Namdev Chewale, Rajkumar Dabetwar, Sachin Nagde आणि राजेश कंचे यांचा समावेश आहे. या कर्तबगार अधिकाऱ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, प्रतिनिधी सतीश चांदे, लातूर.